आता घ्या नारळ सगळ्यांनी एक एक. चला, पायाला पत्र लागेल, लक्ष द्या. द्या नारळ द्या सगळ्या. बसा बसा तिथं, नारळ फोडायला बसा तिथं. बसा खाली. त्यांना नारळ द्या, त्यांना एक नारळ द्या फोडायला. या देवाचं नाव घ्या.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण दिलाय? किती दिवसात बांधणार बाबा मला सांग पहिलं. किती दिवसात बांधून देणार? चार दिवस सगळ्यांच्या पुढे सांगितलंय. बर, पण हाय क्वालिटी झालं पाहिजे प्रीमिक्स.
या तुम्ही.
लोक पण घ्या आणि डॉक्टर पण घ्या दोघं. या डॉक्टर.
आहेत की डॉक्टर आहे?
आहेत सगळे उभं राहिले. या पुढं. ए, घ्या लवकर, पाऊस येणार, चला लवकर. आता घ्या, चला लवकर, घ्या, चला.
घ्या दोघं बसा, बसा या. बसा, थांबा, तिकडे बघा जरा, थांबा. तिकडे बघा, फोटो काढू द्या व्यवस्थित पेपर.
तुला जरा रमेश बाजू.
खाली बसा, पेपरला द्यायचे फोटो. पुढे सर, इकडे या तुम्ही.
बस बस झालं, तेवढा जर आला नाही आला तरी चालतंय मला, काय नाही फरक.
भारत माता की. एन कोण आहे? होय का? हा, इधर. हा, कोण डॉक्टर कोण आहे? हो. सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
कापूर कापूर कापूर.
ओम ओम
कापूर आणा की.
आहे गेले.
ओम. हनुमत नारळ फोडा, चला. जावा नारळ फोडा. तर लवकर जा, नारळ फोडा.
दादा या सर, एक
नारळ फोडा.
दगड का ना बाहेर सांग.
हळू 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 फोडा. हळू फोडा.
कुठलं फक्त कुठलं आहे?
लोकांनी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागावर जास्त विश्वास ठेवायचा नाही. देशपांडे साहेबांना दम देऊन देऊन चांगलं केलंय. काय तुम्हाला सांगायचं?
सर लावा, सर लावा.
ओके साहेब, जावा.
एक नाही.
दहा मिनिटात येतोय म्हणून.
लाईव्ह पाणी बोलवलं ना दादा?
बोलवलं बोलवलं.
लाईव्ह.
या.
माझं या ठिकाणी संतोष आबा, कोरेगाव तालुका भाजप अध्यक्ष संतोष आबा यांचा या ठिकाणी उत्तम बापू यांनी सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. काय वाजवा उत्तम बापू यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी लासुर्णे गावचे सरपंच प्रशांत सकपाळ यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. सुनील येवले यांनी त्यांचा सन्मान करावा अशी मी विनंती करतो. सुनील भोसले यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे, तरी सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो. अमोल सनस यांचाही या ठिकाणी पायाभरणी आणि शुभारंभ या ठिकाणी आपले कोरेगाव तालुक्याचे लाडके आमदार महेशदादा शिंदे यांनी केला. तसेच बऱ्याच वर्ष कुमठे गावी प्राथमिक आरोग्य केंद्र नव्हतं. सन दोन हजार बारा ते सतरा या कालखंडामध्ये आमदार महेशदादा शिंदे यांच्या पार्टीची ग्रामपंचायतीवर सत्ता होती. त्या काळामध्ये या ग्रामपंचायतीमार्फत हा प्रस्ताव दिला गेला की कोरेगाव तालुक्यात कुमठे गावी प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र व्हावं आणि त्याचा पाठपुरावा ग्रामपंचायतीने केला. त्यानुसार तेरा साली सतरा जानेवारी तेराला शासनानं उपआरोग्य केंद्र मंजूर केलं. त्याप्रमाणे जागा साडेपाच गुंठेची होती, ती जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्राला देण्याची होती. त्यासाठी शुल्क आकारलं होतं रजिस्टर रजिस्टरने. त्यावेळेला सरपंच म्हणून मी होतो, भैयासाहेब जगदाळे तसेच शिवाजी रोमन यांनी पाठपुरावा करून शुल्क माफ करावं, हा सरकार ते सरकारच्या हस्ते हस्तांतर आहे, त्यामुळं ग्रामपंचायत शुल्क देणार नाही असं सांगितलं. त्यानंतर कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांनी तसं पत्र दिलं आणि त्याप्रमाणे दोन हजार सोळा.
साहेबांनी जवळजवळ पंच्याहत्तर हजार रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतनं या ठिकाणी मंजूर केलेले आहेत आणि ह्या सर्वसामान्य कुटुंबाला जीवनदान मिळालेलं आहे. त्यांच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा सन्मान होत आहे.
या ठिकाणी अक्षय पवार यांचंही या ठिकाणी कुटुंबीय आलेलं आहे. त्यांचंही मेंदूचं ऑपरेशन क्रिटिकल होतं, पण या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. अर्थसहाय्य साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. दोघं सपत्नीक या ठिकाणी साहेबांचा सत्कार करतायत. आणि साहेब, हे आशीर्वाद गोरगरिबांचे फार मोठी पुण्याई या ठिकाणी आपल्या पाठीशी आहे आणि या पुण्याईमुळेच येणाऱ्या काळामध्ये फार मोठी ताकद आपल्या पाठीमागे उभी राहणार आहे.
आपल्या कोरेगाव तालुका चे पाणीदार आमरा आमदार हे सगळं जे विशेषणं लावली जात आहे, ही विशेषणं कमी पडावी. साहेबांच्याकडे बघितल्यानंतर उभ्या महाराष्ट्रानं साहेबांच्याकडे बघताना असं बघितलं जातं की हा माणूस कोण आहे, कसला आहे, काय आहे, कसा करतोय, अशी सगळ्यांची भावना होती. आणि त्याप्रमाणे आपल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्य सम्राट, हे सम्राट कुणाला म्हटलं जातं तर ते कर्तृत्वानं जे श्रेष्ठ असतो त्याला सम्राट म्हटलं जातं. असे कार्य सम्राट आमदार महेशदादा शिंदे, त्याचबरोबर भाजपचे माजी तालुका अध्यक्ष संतोष आबा, नियोजन कमिटीचे सदस्य राहुलदादा, त्याप्रमाणे प्रशांत सपकाळ, सुनील भोसले, आसऱ्याचे सनस आणि कुमठे गावातील सगळी मान्यवर मंडळी, आपण सगळेजण कार्यकर्ते या ठिकाणी सकाळपासून साहेबांची आतुरतेनं वाट पाहतोय. काही दिवसापूर्वी साहेबांच्याकडे असे साहेब.
सोनार समाजाचं जे तुळजाभवानीचं मंदिर आहे, या मंदिराचा शुभारंभ आणि प्राथमिक आरोग्याचं उपकेंद्र जे कुमठ्यामध्ये आम्ही डॉक्टर दीपक सावंत शिवसेनेचे आरोग्यमंत्री होते त्यावेळेला मी आमदार जरी नसलो, बबनराव लोणीकर हे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री होते, डॉक्टर दीपक सावंत हे त्या काळामध्ये आमचे आरोग्यमंत्री होते. त्यावेळेला त्यांनी आमच्या सगळ्यांच्याकडून काही याद्या मागवल्या होत्या. त्याला पाणी पुरवठ्याचे आपण सुमारे एकशे तीस कोटी रुपये हे कोरेगाव मतदारसंघाला आणि प्राथमिक उपकेंद्रासाठीचे असेच काहीतरी पैसे आपण त्या काळामध्ये मंजूर केले होते. तशा बातम्या पण आपण दिल्या होत्या. याची सगळ्या सोपस्कार पूर्ण ॲडव्होकेट वाघ असतील किंवा भैया असेल त्या काळामध्ये झाला होता आणि त्यांनी ते सांगितलं. परंतु निधी द्यायचं जे काम आहे हे आमच्या शिवसेनेच्या आरोग्य मंत्र्यांनी केलं होतं. हा निधी काय इथं पंचायत समितीच्या सभापतीच्या पाच एकराचा ऊस गेल्यानंतर येत नसतो, हे कुमठ्याच्या गावातल्या लोकांना कळलं पाहिजे म्हणून हे सांगण्यासाठी मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. आज हे उद्घाटन झालं, या उद्घाटनाला उपस्थित असणारे संतोष आबा जाधव, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे, प्रशांत संकपाळ, ॲडव्होकेट अमोल सनस, सुनील बापू भोसले, मनोज कदम, कुमठे गावातील आमचे मार्गदर्शक नेते हनुमंतदादा जगदाळे, सुधीर तात्या जगदाळे, संभाजी तात्या, ॲडव्होकेट अशोक वाघ, भैयासाहेब जगदाळे, आदरणीय पोपट नाना, आमचा युवा नेता ग्रामपंचायत सदस्य शिवाजी रोमन, संभाजी चव्हाण, युवा नेता शुभम जगदाळे, पैलवान युवराज जगदाळे, आमचे दुसरे नेते महेश क्षीरसागर, रमेशभाऊ जगदाळे, उत्तम चव्हाण, मारुती आबा जगदाळे, माझे सहकारी मित्र आप्पा पैलवान रवींद्र महामुनी, सगळ्यांचीच नावं घेणं, संदीपजी जगदाळे, सगळ्यांची नावं घेणं अत्यंत गरजेचं आहे, पण आता वेळ नाही, त्यामुळं सगळ्यांनी समजावून घ्यावं. आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला, आत्ता पोपट नानांनी सांगितलं, फक्त तुम्ही विचार करा दोन हजार एकोणीस पूर्वीची किंवा कोरोनाच्या पूर्वीची या कुमठ्याची परिस्थिती काय होती. दानात नगरला आमचे पाहुणे तिथे त्यांनी सांगावं, इथं सभा मंडपात आपण बसलो होतो सगळे, त्यावेळेला येताना दानात नगरला बसायला यायचं असल्यानंतर कुमठ्यातनं एक नंबर एक्सप्रेस हायवे होता, बरोबर आहे की नाही? जो महेश शिंदेनं उकरून काढला. दोन हजार नऊ ला ह्यो आमदार झाल्यानंतर पालकमंत्री झाल्यानंतर कॉन्क्रीटचा रस्ता बांधला होता. कुठे गेला कळला नाही, हुमगावला गेला का कुठे गेला हे कळलाच नाही तो रस्ता. अरे काय चाललंय, चेष्टा करताय? जेव्हा तानात होता तेव्हा तुम्हाला काय झालं नाही, आणि तान म्हातारपणी लेका तुम्ही आपण हलवायला लागल्यावर कसं व्हायचं लेका? काय माणसं म्हणते तुमची चेष्टा करते लेका? तुमचं नेते राव इथं पालकमंत्री होते त्यावेळेला त्यांना काय ह्यातलं काही जमलं नाही दोन हजार तेरा चौदाला, आणि जे कामं आम्ही केली ती कामं आम्ही केली म्हणणं हे फार मोठं चुकीचं काम आहे. पण जाऊ द्या, त्यांना बी हनुमानदादा थोडंसं भैया द्यायला पाहिजे काहीतरी. तुम्ही संधीच देत नाही काय फोडायला म्हणल्यानंतर काय करायचं? त्यामुळे ते आता ते तेवढं चालणार. पण एका गोष्टीचं वाईट वाटतं कुमठेच्या लोकांचं, पोपट नानांनी सांगितलं, पहिला रस्ता कुठला केला? तुम्ही मला काय मागत होता आठवा. तुम्ही मला मागत होता आम्हाला तुमच्याच, तुम्ही पहिल्यांदा काय मागत होता? आम्हाला लासुर्णे रस्त्याला मुरुम टाकून द्या. बघा काय मागत होता, मुरुम टाकून द्या. तेव्हा विरोधक काय म्हणत होती, टाकला तर टांग खाल्लं जाईल म्हणायची की नाही. त्यावेळेला आपण मुरुम टाकून दिला, जेवण केलं एकत्र, मुरुम टाकला. त्याला मी सांगितलं होतं की हो रस्ता मी चार कोटीचा देणार. सगळ्यांनी माझी चेष्टा केली, या आमदार नुसतंच झालं, ही काय करू शकत नाही, खोटा टाकला. नंतर आम्ही रस्ता मंजूर करून आणला, रस्ता झाला. आम्ही रस्ता मंजूर करून आणला, या बाजाराने इथं बॅनर लावला मोठा. काय लावला? आम्हीच रस्ता मंजूर केला म्हणून. मी काय म्हणलं, तुम्ही केला ना तुमचा करा, माझा मागा ठेवतो म्हणलं. काय संपत त्या दोन वर्ष मागे रस्ता ठेवला होता, काय ह्यांच्याच्यानं झाला नाही रे? मग पुन्हा मी माझ्या फंडातनं टाकून तो रस्ता व्यवस्थित करून घेतला. पहिला रस्ता झाला. धरणात नगरला आलो त्याच वेळेला सांगितलं होतं की इथनं पुढचे सगळे रस्ते करून देणार. गोळेवाडीचा झाला, चांदीचा झाला, चिमणगावचा झाला, वडाच्या वाडीचा झाला. हे तिन्ही रस्ते क्लिअर झाले. क्लिअर झाले ना तिन्ही रस्ते, त्याला पैसे दिले. त्याचे पैसे देताना आता हा पूल आहे, तो पूल आता पाडणार आहे मी, आणि सतरा कोटी रुपयाचा पूल देतोय, तिथं लक्षात घ्या. मला स्वार्थ आहे, थांबा, तिथनं येताना आपला टॅक्स पडून आहे, म्हणून डायरेक्ट आपलं पुलावरून धरणात नगरवाले डायरेक्ट येतील पाहिजे, नाही तर तिथनं जात घेऊन आतनं यावं लागतं त्यांना. आपलं बाहेरच्या बाहेर येतील, बाहेरच्या बाहेर जातील धरणात नगरवाले. त्यामुळं रस्त्यावरूनच इकडे उतरायचे, पुलावरूनच आपल्याला खाली उतरायचे, लक्षात घ्या नदीपात्रात. आणि कुमठ्यात जाताना सुद्धा डायरेक्टली तुम्ही खाली उतरू शकता. आता पाचशे सत्तेचाळीस कोटीचा एक रस्ता मंजूर केला मी हायब्रिड ॲन्युइटीमध्ये, तेवीस किलोमीटर रस्ता मंजूर केला कोरेगाव पासून रेडे घाटापर्यंत पाचशे सत्तेचाळीस कोटीचा रस्ता मंजूर केला, लक्षात घ्या. त्याचं काम दिवाळीत चालू करणार. हा रस्ता एवढा सुंदर आहे, भविष्यामध्ये फलटणवरून नगर जिल्ह्यातून नाशिकवरून येणारी सगळी वाहतूक ही कुमठे मार्गे लासुर्णे मार्गे सातारा जाणार. का हा मार्ग वापरल्यानंतर चौतीस किलोमीटर अंतर वाचतं, लक्षात घ्या, एवढं मोठं अंतर वाचतं. त्यामुळं सगळी वाहतूक या बाजूने येणार. आणि मी जो शब्द दिला होता की कुमठ्याला कमर्शियल वाणिज्यदृष्ट्या महत्व प्राप्त झालं पाहिजे. कुमठ्यामधून वाहतूक गेली पाहिजे. एखाद्या शहरातून गावातून वाहतूक गेल्यानंतर तिथं अर्थकारण चालू होतं आणि ते चलन चालवायचं काम आम्ही केलं. आमच्या प्रशांत दादा लासुर्ण्याचा आहे, त्याला मी सांगितलं होतं तुला लासुर्णे कुमठे रस्ता करणार म्हणून सांगितलं होतं. पहिल्यांदा त्याला पण वाटलं होतं होणार नाही, पण झाल्यानंतर आता पुलाची कामं चालू झाले आणि लवकरात लवकर आपण आता हा रस्ता कनेक्ट करतोय. म्हणजे तुम्हाला जरी उद्या सकाळी सातारला जायचं असेल तर कोरेगावमध्ये न जाता डायरेक्ट इथून लासुर्ण्याच्या फाट्यावरती तीन ते साडेतीन मिनिटात तुम्ही पोहोचू शकता. किती मिनिटात? तीन ते साडेतीन मिनिटात बाहेरच्या फाट्यावरती पाच मिनिटात पोहोचाल आणि तिथून पाच मिनिटात सातारा आहे. एवढा सुंदर रस्ता आज आम्ही तुम्हाला करून दिला आहे. म्हणजे हे जे आपण जे काय केलंय, तुमच्यातले अंतर्गत रस्ते असतील चांगल्या क्वालिटीचे करून दिले, जे कुठेही झाले नव्हते. आज त्यांचाच नेता विधान परिषदेमध्ये मांडतो, एखाद्या गावाला एवढे पैसे दिले जातात का? भाषण बघा, राज्य सरकारला काय कळतंय का? पैसे वाया घालवतात. कुमठ्यामध्ये सगळे कॉन्क्रीटचे रस्ते केले, डांबरी केलं असतं तर लय भारी झालं असतं, कमिशन मिळालं. भैया असलं बोलायचं असतं विधान परिषदेमध्ये बोलले, चेक करा तुम्ही, गावाची नावं घेतात, पैसे वाया घालवले. म्हणजे तुमच्यामध्ये अंडरग्राऊंड गटार, कुमठ्यामध्ये अंडरग्राऊंड गटर आणि रस्ते केले म्हणून पैसे वाया घालवले. कोरेगाव मतदारसंघामध्ये चांगले रस्ते केले म्हणून पैसे वाया घालवले वरच्यांना सांगतात. मी राहुल दादा वैतागलो विचारा, मी म्हणलं एकत्र बसा सुनील बापू ह्याचा निषेध करा. आजपर्यंत ह्यानं केलेले रस्तेच दाखवा म्हणून सांगा मला, त्यांचा एक रस्ता दाखवा की त्यांनी केलेला टिकला. तुम्हाला सांगतो, एक रस्ता मी केला होता, शिवरत्न पासून तडाव्याला जाणारा रस्ता केला होता. ह्यानं त्यावेळेला आमच्या बरोबर सत्तेत असताना अजितदादाशी भांडले, नाही म्हणले तो रस्ता मलाच पाहिजे, घेऊन टाक म्हटलं. काय साडे साडेचार कोटीनं मला काय होणार आहे, घेऊन टाका. दिला कागद त्याला. आत्ताची रस्त्याची अवस्था बघायची, रस्ता करून फक्त सहा महिने झाले. माझ्या जर कंत्राटदारानं केला असता बूटच काढून मारला असता त्याला. ही सत्य गोष्ट आहे ती सांगतो. आत्ता रस्ता पूर्ण पहिया गेलाय. तुम्ही सांगा शेतकऱ्याची काय चूक आहे? पुढच्या पाच वर्ष मी त्याच्यावर पैसे टाकू शकणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे पायात पाय घालायचं काम ही लोक करतात, हे चुकीची गोष्ट आहे. काय आपल्यातली पण शहाणी नाही, ती पण सुधरवली पाहिजे, लक्षात घ्या. आपल्याला कुमठे हे गाव मानसिकदृष्ट्या सुधरवण्याची गरज आहे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. म्हणजे मला ह्यांचं तपासलंच पाहिजे, ह्यांचं डोकं. रस्ते कुठले? कुमठ्यातले. पाणंद रस्ते कोणाचे? कुमठ्याचे. शेतकरी कुठले? कुमठ्यातले. शेती कोणाची? कुमठ्यातली. आणि मुरुम कुठं आणताय?
भाकरवाडीतले. त्यांची गावचं नेतृत्व करण्याची लायकी आहे का याचा तपासा तुम्ही, मी तुम्हाला सांगतो. ह्यांच्याच पुतण्यानं जाऊन तहसीलदाराकडे तक्रार केली की आमच्या गाय रानातनं मुरुम उपसते ती. परवा दिवशी रात्री शंभर टिपर मुरुम नेला ह्यांच्याच लोकांनी, त्याच्यावर चौकशी नाही झाली. पण माझे शेतकरी जर तिथल्या इथं जर मी त्यांना मुरुम टाकून देतोय, त्यांच्या पोटात दुखतंय. हे किती विकृती असेल याचा विचार करा. आता मला सांगितलं की गळत होतं, कमिशन दहा टक्के घेतल्यावर काय होणार? सभापती झालेले, कमिशनवर बसलेले, आम्ही वरनं मंजूर करून दिलं. कॉन्ट्रॅक्टरनं स्पष्ट येऊन सांगितलं, देशपांडे अभियंत्याच्या पुढे येऊन सांगितलं एवढं कमिशन घेतलंय, मी कसं क्वालिटी काम करणार? वरनं पाऊस पडला की सगळं खाली यायचं. म्हणलं तू कमिशन दे, नाही तर त्याचं घर बांधू दे, मला देणं घेणं नाही, माझं नीट काम करून दिलं पाहिजे. दीपक सावंतांनी ते काम दिलं होतं, त्यांना काम करायला लावलं, मुडक्यावर बसून काम करून घेतलं, त्याला एवढं दर्जेदार काम झालं. अरे तुम्ही काय वेड्यासारखं वागताय? अरे तुमच्या तरी मनाला पटतंय का? तुम्ही ज्या गावात राहता त्या गाव अख्खं चिखलात आणि घाणीत ठेवलं होतं. तुमच्या तरी कुटुंबाला लक्षात येत असेल की आपण पाऊल टाकतो ती महेश शिंदेच्या कामावर.